तुम्हाला वाटतं शुगर आणि बीपी फक्त हार्ट आणि किडनीवर अफेक्ट करतात, पण खरं सांगतो, या दोन्ही गोष्टी तुमचे हाडं आणि जॉईंट्सवर देखील मोठा परिणाम करतात. आणि वर्स्ट पार्ट, सिमटम्स सुरुवातीला छोटे असतात, लोक इग्नोर करतात आणि नंतर मोठा प्रॉब्लेम होतो. डायबिटीसमुळे हाडं वीक होतात, म्हणजे फ्रॅक्चर झालं तर हिलिंग खूप उशिराने होतं. पण फक्त फ्रॅक्चर नाही, पण डायबिटीस पेशंट्समध्ये फ्रोझन शोल्डर खूप कॉमन आहे. हात वर जाताना प्रॉब्लेम होतो, पेन होतं, मुवमेंट कमी होती आणि तुम्हाला वाटतं की जस्ट नॉर्मल स्टिफनेस आहे, पण ॲक्च्युअली तो डायबिटीसचा इफेक्ट आहे. हाय बी पीबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या काही मेडिसिन्स सध्या स्टिफनेस आणतात, मोबिलिटी कमी होते आणि ग्रॅज्युअली आपण आर्थरायटिसकडे जातो. कधी कधी लेग्समध्ये पेन, क्रॅम्प्स येतात, स्वेलिंग होतं, पण लोक म्हणतात वय झालंय म्हणून दुखतंय आणि दुर्लक्ष करतात. दोन्ही कंडिशन्स एकत्र झाल्या, म्हणजे शुगर आणि बीपी, तेव्हा रिस्क डबल होऊन जाते. Age related arthritis, back pain, knee pain आणि छोट्या छोट्या इंजुरीज पण डेंजरस होऊ शकतात, कारण की हिलिंग स्लो होऊन जाते. आणि वर्स्ट सिच्युएशन म्हणजे एक छोटं फ्रॅक्चरसुद्धा खूप महिने लागून हील होतं. उपाय काय? फक्त शुगर आणि बीपी कंट्रोल करणं पुरेसं नाही. बोन डेन्सिटी टेस्ट करून घ्या. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स रेग्युलरली घेतल्या पाहिजे आणि regular physiotherapy, routine walking, cycling ह्या एक्सरसाइजेस केल्या पाहिजे. शोल्डर, नी स्टिफ वाटतंय, पेन आहे जो जात नाही आहे, इग्नोर करू नका. आजच एक्सपर्ट ॲडवाईस घ्या, कारण अर्ली ट्रीटमेंट खूप महत्त्वाची आहे.